सर वो पेमेंट नहीं दिया काम करवा का, का, का था आपने यही सावरदारी में रहता हूं सर बासली फटा वो कंपनी है अच्छा हाँ वो महाराष्ट्र का आदमी है मैं बिहार का हूं सर वो मुझे पैसा नहीं दिया अठारह हजार पता दिया चार बंदा का पूरे अस्सी अच्छा हजार चार बंदे का कितना है पूरा 80000 अच्छा, सर 80000 अच्छा है क्या जी अच्छा क्या नाम है चार बंदी का मेरा नाम शिवम है और अर्जुन है मनीष मिंटू अच्छा इन सालों को पेमेंट नहीं किया नहीं किसी का नहीं बोला क्या आजकल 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 वो दो महीना हो गया इसलिए मैंने दूसरा कंपनी पकड़ दिया सर और वो राशन वाला मांग रहा है मेरे पैसा वो दिया नहीं तो मैं सर अच्छा अच्छा आप कहा का अच्छा काम कहा किया था पुणे में किया था क्या कहा किया था नहीं नहीं ये पुणे में किया था बासली खटा वो कंपनी है पाउडर कोटिंग का अच्छा अच्छा क्या बोल रहा है आप समाज क्या बोल रहा है पैसे देने पैसे नहीं दे रहा है सर आज कल कर, आजकल करते कर करते वो बोल रहा है क्या आप पैसा नहीं दूंगा कॉल भी नहीं उठा रहा है बस इतना बोल के वो कॉल भी नहीं उठा रहा है बोलता है जे जे बोलता है जे करना है करने पैसा नहीं दूंगा अच्छा कितने एक महीने का पेमेंट है क्या नहीं सर डेढ़ महीने का है एक दिन एक महीना बीस दिन करवाया अच्छा जी तुम्हारे चार बंदे का पैसा नहीं दिया उसने नहीं दिया सर अच्छा नाम क्या है तुम्हारे मालिक का ओ, सर नाम, का, विनोध। विनोध नाम है उसका विनोद विनोद नाम क्या जी अच्छा हाँ है, है ना सर ये नंबर मुझे मैसेज करो तो बात करता हूँ उनसे जी सर सर मैं बहुत गरीब आदमी मेरा वो बहन का शादी है घर पर एक रुपया नहीं भेजा हूँ सर इधर राशन वाला मांग रहा है वो दिया ही नहीं है सर अच्छा अच्छा जितना हेल्प होता क्या उतना हेल्प करता मैं आपको मुझे नंबर भेज दो मैं बात करता सर ठीक आहे मी पेमेंट देऊ नका आणि मराठी माझ्या मराठी मासे माणूस येत नाही सर याच्यामध्ये काम केले नाही कामाचे पैसे भेटले पाहिजे. तर तुम्ही काय बोलताय? आपण मराठी माणसं हे म्हणजे ते म्हणजे असं करायचं का त्यांना? हो बियाणं वगैरे नेऊन कुठे नेऊ? हा मग मी तुम्हाला माझा विषय सांगतो काय आहे? हा आपण आहे ना एक पार्टनर घेतला होता आपल्याला अच्छा हा आपल्याला license त्याला दिलं होतं नाव आपल्याला हम्म ही चार पोरं फक्त आपल्या म्हणून आली होती हम्म आणि मी त्या company मध्ये लावली होती ती कंपनी बंद झाली म्हणजे त्यांनी दुसरा plan टाकला जो पार्टनर होता ना हम्म चार चार गेला होता तो म्हणजे आपला तो पण मराठी होता होता आपलं ना थोडा एक जो बिल बनवतो का आपला बिलिंग करतो त्यातून काहीतरी खटकलं पेमेंट वरून आणि कंपनीचा साहेबांना तो उलट बोलला पार्टनर कंपनी आपण मिळून दिली त्याला मागं होतं फक्त तो पार्टनरशिप मध्ये ते साहेब म्हणलं मी काय पेमेंट लगेच करणार नाही तर त्याने काय केलं पेमेंट घेतलं सगळं तो दोन नंबर आवाज होता आपला म्हणजे त्याचा मला थोडा वाद झाला काय त्याने माझं मी पेमेंट करतो तर तो काय पेमेंट केलं नाही सगळे पैसे त्याच्याकडे ठेवले असं झालं शॉर्ट हे सारखं मी यांना म्हणलं ते म्हणले आम्हाला काम नाही साहेब तुम्ही काय म्हणते माझा मित्र आहे सोमाला मी त्यांच्याकडे कामाला तिथं काम करतो कशी येऊन ते गाववाले आमच्या दोन अच्छा त्यांच्या पेमेंटचा काही विषय त्यांचं पेमेंट तरी करता हा मी तेच सांगतोय सांगतो एक कंपनीचं पेमेंट आहे जी डब्ल्यू पी म्हणून तिथं पण आपले दोन महिने तिथे आहे ना जग पार्टनरच्या हिशोबा तिथं पण साहेब थोडं उलटवाला तो तर मॅडमने मॅडम म्हणले मला शिगा केली असं केलं तसं केलं त्यांनी थोडं पेमेंट थांबवून ठेवले पण हे चार पोर चार पोर हे उलटे बोलले चार पोरांतर मनीषविनीचं पेमेंट आहे ना त्यांनी ऍडव्हान्स वगैरे हो घेऊन भरपूर त्यांचा खर्च रुचा आहे mm -hmm. त्याने मला पाठवलेलं आहे mm -hmm. काय सगळं पेमेंट नाही राहिले कोणाचं पैसे दिले त्यांना टोटल ऐंशी हजार रुपये ऐंशी हजार रुपये घ्या बरं मनीषला कॉलवरती मनीषला मनीष नाही तो शिवम कुमार आहे वरती माझ्या मी त्याला सांगितलं त्याने मगाशी मला फोन पण केला होता त्याला शिवमला घ्या कॉलवरती

नहीं Halo? नहीं एक रुपया नहीं मिला तो है ना मनीष कुमार किधर है अभी किधर मेरे साथ साथ है है में ना तुम्हारा पेमेंट कितना है तीन कितना था तुम्हारा एक आदमी का था अठारह हजार है तुम्हारा अठारह हजार साडे साडे करोच बोलाय ना बोलाय काय ते ना काम करण्या हॅलो हा हा सर हॅलो हा हॅलो हा बोला बोला ऐकतो ऐकतो बोला येतोय का तुम्हाला आवाज हा येतोय कंपनीचा अटेंडं आपल्याकडे ते बिल पाठवलेलं अच्छा मी तुम्हाला हिशोब करून ना हिशोब नाही अटेंडन्स असेल ना, ना माझ्याकडे व्हॉट्सअप ला आता हा नंबर तुमचाच आहे ना हा माझाच तुम्ही कोण पेमेंट दिलं आहे सगळं मी सांगतो ना तुम्हाला हिशोब आहे ना सगळं लिहिके किती ॲडव्हान्स किती काय आहे ऐंशी हजार म्हणतात ना हे हा हा एका महिन्याचं ऐंशी हजार रुपये का तीस पाचशे पन्नास रुपये अडतीस रुपये बारा तासाला हजेरी होती ना तर कंपनीच्या साहेबांबरोबर तुम्ही तुम्ही बोलणं करून देऊ शकतो अच्छा म्हणजे जे बिल काढतात ना हम्म त्यांच्यासोबत काय त्या महिन्यापासून म्हणजे टोटल त्या पोरांचं ह्याच पोरांचं नाही ज्यांनी जे दुसरं कॉन्ट्रॅक्ट ठेवलेत ना त्यांचं त्यांचं पेमेंट बारा तासाला किती हजार होते म्हणले पाचशे पाचशे अडतीस रुपये पी एफ आहे सर तो ठीक आहे ह्यांचा हिशोब काढा आणि मला व्हॉट्सअपला टाका हा हिशोब काढतो आता मी थोडा बाहेर आहे ठीक आहे ठीक आहे काही दिवस तुमच्या वाढले आमचे ठीक आहे ठीक आहे ते मग हिशोब आहे तो आपण करू अच्छा अच्छा त्या पोरांना दे त्या पार्टनरनी तो मी तो देतो म्हणलं नाही मला काही आता क्वॉरट्राईन करायचं आवडत नाही अच्छा अच्छा मग काय करा मी त्याला माझ्याशी सांगितलं होतं तरी तो साका याला नंबर दे त्याला नंबर दे त्यांनी नेलते पण तिथलं काम आपलं बंद झालेलं आहे कार्यकर्त्यांनी मात्र केल्यापासून सगळं बंद केलं तिथलं त्याला या गोष्टीला बरे दिवस झाले मी कॉन्ट्रॅक्टला येऊन पूर्ण बंद केलेली काय बघा त्यांचा हिशोब वगैरे करा काय दाखवाय तुम्हाला सांगतो ना मी hmm. त्या कार्यकर्त्यांनी मॅटर केल्यापासून आपलं रिलेशन खराब झालं तिथलं hmm. काम त्यांनी आपलं बंद करून टाकलं हा okay. तर मी याला सांगितलं होतं hmm. कंपनी आपली okay. जीडब्ल्यूडी कंपनी okay. मॅनेजर hmm. hmm. जी मार्च मध्ये पंधरा ते वीसच्या सांगतो यांचं नाही देऊन टाका आपण काम बंद केले महिने झाले तिथलं पण. सर एकट्याच कसं आणि जे चार मुलांनी काय करायचं सर त्यांना राशीनचे पैसे नाहीत सर त्यांच्याकडे. अहो तो मनीष कुमार कोण आहे? त्याचा माझा काही संबंध नव्हता. आपण त्याला कामाला लावलं होतं. ते दारू पिऊ नाही का? एवढ्या भयंकर व्यसन शिवाय दिल्या त्याने. तुम्हाला काय सांगू? याचे हाय केलेले चांगले आहेत. सर मी त्याला काय बोललो ना हाय फक्त इथं नव्हता. गावाला गेला होता. मी दुसऱ्या दिवशी त्याच्या घरी पण त्या रूमवरती गेलो रुमाला आणला तर ते कधीच थोड़ू। सोडून गेले नाही अच्छा सर काय करा माहिती का तुम्ही आता तुम्ही बाहेर येत म्हणताय तुम्ही घरी गेल्याच्या नंतर या चार मुलांचं पेमेंट काढा कुणाला किती दिलेत कुणाकडे काय उचल आहे ते बघा आणि काय का राहत आहे ते मला सांगा व्हाट्सअप ला टाका व्हाट्सअप तुमचं नाव काय म्हणले विशाल भंडारे ठीक आहे म्हणतो हा ते राहू ते राहू द्या असं नाही चार मुलांचं पेमेंट पंधरा तारखेपर्यंत पेमेंट साहेब माझ्याकडे लेखी आहे कोणला किती यार कोणतं जास्त देऊ नका समजा एका एका जणांनी पेमेंट नाही बर काही हिशोबाने पेमेंट आहे मी तुम्हाला कंपनी साहेब बोलणं करून देऊ शकतो नाही नाही मला ते काय करा माहितीये का तुम्ही ना तुमच्या हिशोबेटा सगळ्यांनी किती उचललेत काय कि मला ते मला व्हाट्सअप ला टाकून द्या काय राहतंय त्यांचं पेमेंट करून टाका शिवाय मला मार्गदर्शन ते पण सांगितलं होतं यांनी मला मार्गदर्शन अर्धा तासापूर्वी फोन केला एक तासापूर्वी याला म्हणलं तुम्हाला आहे कोणाचं नाही मला माहिती आहे बाकी त्यांचं कोणाचं नाही ते माझं पेमेंट करून टाका मी त्याला सांगितलं मला इकडचं पेमेंट झालं नाही कंपनीचं मी म्हटलं ते यातलं काय काय असेल एक्स वाय काय असेल तुम्ही शकतो करून टाकू आपण तुमचं नाव काय म्हणलं विशाल भांडारे विशाल भांडारे ते युट्युब ला जाऊन सर्च करा हो साहेब युट्युब ला आपण मराठी माणसं युट्युब ला सर्च करायची गरजच नाही चालतंय बघा ते काढतो ते आणि त्यांना पंधरा तारखेपर्यंत पेमेंट करून टाका हा पंधरा ते साहेब म्हणले करतो तुम्ही ओके मॅडम चेक झालं की हा आणि मला टाका हा मी घरी गेल्यावर टाकतो मी बाहेर आहे घरून ओके ओके चालतंय ठीक हॅलो बोलिये ना हॅलो बोलिये ना हा सर पेमेंट कब दे रहे ये पंधरा तारीख को बोला सर ये ऐसा ही बोला है दो तारीख को दूंगा आप बोला आठ तारीख को फिर आप बोला पंद्रह तारीख को ऐसा ही ऐसे अभी मैंने बात किया है तुम्हारा पेमेंट होता है वो क्या बोल रहे हैं तुमने पैसे और भी लिए उनके पास से नहीं बार खाली एडवांस दिया है पांग सो पांग सो दिया है ही एडवांस दिया वही, बोल रहे है ना वो वो क्या बोल रहे मैं घर को जाता शाम को और तुम्हारे कितने पैसे उनके तरफ फिरते क्या उतना पेमेंट करके देता जी जी बोला है अभी बोला वो बोल रहा था आठ तारीख को दूंगा बोला पंद्रह तारीख को दे रहा है दो महीना ठीक है पंद्रह तारीख तक वेट कर रही है उन्होंने बोला है मुझे अभी तुमने सुना है वो पंद्रह तारीख तक तो, तो तुम्हारा पेमेंट हो जाएगा ओके जी सर अगर नहीं कोई, कोई दिक्कत आ गई तो मेरा ये पर्सनल नंबर है मुझे कभी भी कॉल कर सकते हो जी सर हाँ ठीक है सर बहुत गरीब आदमी है वो मेरे बहन का शादी है घर पर अच्छा मेरे से जितना हेल्प होता मैं उतना करता ना आपको हाँ ठीक है